नमस्ते, Chetana Fashion Tailor मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण हे बॅग शिवणार आहोत. तर त्याचं मी मेजरमेंट घेते आहे. तर यासाठी आपण 4 पीस वापरणार आहोत. तर हा जो मोठा पीस आहे त्याची लेंथ आहे 21 बाय रुंदी 11, म्हणजे 21 बाय 11. आणि हे दोन छोटे पीस आहे ते 7 बाय 4.5 इंचाचे आहेत. आणि हा जो चौथा पीस आहे तो 11 बाय 8 इंचाचा आहे. याला आपण मधोमध झीप लावणार आहोत. तर सर्वात आधी याला आपण दोन्ही साईडने झीप लावून घ्यायची आहे, जिथे आपले दोन्ही पॉकेट बनतील. आणि हे दोन बेल्ट बनवलेले आहेत मी, हे आहेत 19 इंचाचे. दोन्ही साईडनं फ्रंट पॉकेट असणार आहे त्याला, त्यामुळे दोन्ही साईडला मी झीप लावत आहे 11 इंचाची. ह्या झीपसाठी मी ह्या पॉकेटसाठी मी हा एक वरती दुसरा कपडा वापरते. दोन्ही साईडनं पण पॉकेट बनणार आहेत त्याचे. तो नंतर आपण साईडनं कट करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं कापड आपण कटिंग करून घेणार आहोत. मध्यभागी एक शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे दोन भाग पडतील, ते दोन पॉकेट्स तयार होतील. आता आपण हा मोठा पीस घेतलेला आहे, त्याला आपण झीप लावणार आहोत. सेंटरला मार्किंग करायचं 4 इंचावर. दाबटीप घ्यायची आहेत लगेचच.
याचा आपण असं मध्य काढून तिथे ते दोन्ही दोन पीस 7 बाय 4 आहे, 4चे दोन पीस आहेत, ते दोन्ही साईडला दोन बसवून घ्यायचे आहेत. त्यासाठी सेंटर काढून घेते मध्यभागी. आता एक कोपरे जोडून घ्यायचे आहेत आपल्याला साईडचे चारही.
बॅग आता उलटवून घ्यायची आहे. कोपरे व्यवस्थित बाहेरच्या बाजूला काढून घ्यायचे आणि त्याला आपल्याला वरच्या भागामध्ये आपल्याला वेलक्रो लावावं लागणार आहे. हे फ्रंटला समोर पॉकेट झालेले आहे दोन्ही. समोरासमोर अगदी व्यवस्थित मार्किंग करून लावायचे वेलक्रो. ही झाली बॅग तयार आपली. कशी वाटली बॅग तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.